गोपाल. भ्रामकाचे निसंगे जैसे लोह वेढा रिघे, तैसी ईश्वर सत्ता योगे चेष्टती भूते. भगवान सिद्धेश्वराच्या असीम कृपेनं श्री रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणाजवळ बसून श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, श्री जगद्गुरू तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये आपण सर्वजण मिळून महान ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाच्या तेराशे अकरा ओवीचा आपण विचार करतो आहोत. विषय आहे ईश्वरी सत्ता. भ्रामकाचे निसंगे जैसे लोह वेढा रिघे. दृष्टांत दिलेला आहे लोखंड, आणि लोखंडाला काय फिरवते? जड लोखंडाला फिरवणारं काय असतं? काय? चुंबक, लोह चुंबक. ते लोखंड जड लोखंडाला फिरवत. मी इथं त्या भ्रामक म्हणजे लोह चुंबक असं त्याचा अर्थ आहे. काय? भ्रामकाचे निसंगे जैसे लोह वेढारिघे, ज्याप्रमाणे ते लोहचुंबक आपण फिरवलं की त्याच्या खाली असलेलं लोखंड ते सुद्धा फिरतं. तसं तैसी ईश्वर सत्ता योगे चेष्टती भूते, त्याप्रमाणे ईश्वराच्या सत्तेनं हे सर्व चालतं आहे. सर्व प्राणी मात्र प्राणीमात्राच्या सत्तेनं चालत नाहीत, तर प्राणीमात्राच्या व्यवहाराला सत्ता जी आहे ती ईश्वराची आहे. आपण नेहमीच म्हणत असतो, चाले हे शरीर कोणाची या सत्ते, कोण बोलाविते हरिविण. हे सर्व आपल्याला तसं लक्षात येत नाही. आपण जे पाहतो, ऐकतो, बोलतो, खातो, पितो, जातो, येतो, उठतो, बसतो, सर्व क्रिया ज्या शरीराच्या होतात ते शरीरामुळे होत नाहीत. शरीर करत नाही, आपल्यामुळे होत नाही. हे सर्व ईश्वराच्या सत्तेनं चालतं. घेतो झोप सुखी फिरवणी उठतो, ही ईश्वराची दया. या सगळ्या गोष्टी सगळ्या प्राणी मात्राच्या जर कशाने चालत असतील तर ते ईश्वराच्या सत्तेनं चालत. सत्ता धन्याची की जे मायबाप, असं नाथराय म्हणत आहेत. सत्ता धन्याची आहे. धन्याची म्हणजे मालकाची सत्ता आहे. सगळ्याचा मालक परमात्मा आहे. आपण कशातच नाही. आपण कोणाचे मालकही नाही आणि कोणाचे नोकरही नाही. नोकर म्हणजे सेवक म्हणायचं असेल तर परमात्म्याचे म्हणा, पण आम्ही मात्र सेवक वेगळंच समजतो. तुकोबाराय त्याच्यावरही बोलले, कारेदास होशी संसाराचा खर, दुःखाचे डोंगर भोगावया. कारेदास होशी संसाराचा खर. काय म्हणतात याच्यातून महाराज? खरंच असं नाही म्हणत ते. काय मग काय म्हणतात? कारे दास होसे संसाराचा खर. लाडू झाडू. खर म्हणजे गाढव. खर म्हणजे काय? गाढवाला खर म्हणतात. कारे अरे बोज संसाराचे वाहना वाहणारा गाढव. कारे दास होशी संसाराचा खर. काय खरं म्हणजे गाढव. आलं लक्षामध्ये? कारे दास होशी संसाराचा खर, दुःखाचे डोंगर भोगावया. म्हणून दास कोणाचच होऊ नये. दास फक्त दोन लोकांचं व्हावं, एक सद्गुरू आणि एक भगवान. दोन्ही एकच आहेत ते, पण व्यक्ती वेगळ्या वेगळ्या आहेत. तत्व एकच आहे. तत्वात काही बदल, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो किंवा आपणची देव होय गुरु माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव. आपणची देव होय गुरु पडिये देह भाव. पुरवी वासना अंती ते आपणापाशी न्यावे. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात निवाराया. तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी पहावे पुराणे शोधून या. काय काय झालं? मध्ये बोलत जाऊ नका तुम्ही, मला डिस्टर्ब होतो, नुसतं ऐकत जा. काय लक्षात आलं का तुमच्या? ही सर्व सत्ता ही कोणाची आहे? सत्ता मालकाची आहे, लक्षात ठेवा. आणि सर्वांचा मालिक एक आहे, सर्वांचा एकच आहे. कोणी असो, कुठल्या धर्माचा, पंथाचा, जातीचा, कुळाचा, गोत्राचा, कोणी किती जरी बडवल्या, काय काय बडवल्या तरी सगळ्यांचा मालिक. किती उड्या मारल्या, किती वेगळं वेगळं थोम घेऊन नाचत राहिले तरी सर्वांचा एकच मालक आहे, लक्षात ठेवा. म्हणून म्हटलं या ठिकाणी तैशी ईश्वर सत्ता योगे चेष्टती भूते. हे सगळे प्राणी मात्र जे चालतात ते सर्व क्रियारत जे आहेत ते मुख्यमंत्र्याच्या सत्तेनं, पंतप्रधानाच्या, त्या बाईच्या नाही, कोण बाई ते तुम्हाला कुठं माहिती आहे? मुर्मू. कळलं का तुम्हाला? कोणाच्याही सत्तेनं काहीही चालत नाही. त्यांचा अंश आहेत ते. नराणांच काय म्हटलं दहाव्या अध्यायामध्ये, नराणांच नराधिपम. नाही, राजा ही माझी विभूती आहे असं भगवान दहाव्या अध्यायात सांगताय. पण सत्ता मात्र परमात्म्याची आहे. काय तेव्हा नाही, काही लोक म्हणतात फारच बोंब मारतो. हे दोन गेल्यावर मग मग आमचाच राज मूर्खा दुसरा तुझा बाप निर्माण करेल. हो, ते दोन गेलं म्हणजे योगी आणि मोदी गेल्यावर मग मग आमचंच राज्य येईल का? तुझ्यात तो काय तो काय कोणी आहे का काय म्हणतो? अरे राज्य त्या परमात्म्याच्या हातात आहे बाबा, तो कोणी निर्माण करील. कशाला बोंबा मारता घेण्या देण्याच्या? काय मग सत्ता ही परमात्म्याची आहे. तैशी ईश्वर सत्ता योगे चेष्टती भूते. जैसे चेष्टा आपुलिया समुद्रादिक धनंजया चेष्टती चंद्राची या सन्निधी एकी. समुद्राच्या ठिकाणी क्रिया होते. कधी होते? समुद्राच्या ठिकाणी क्रिया कधी होते? पौर्णिमेला. का होते? चंद्र काय नातं आहे त्याचं? समुद्राचं आणि चंद्राचं काय नातं आहे? नाही, काय नातं आहे? समुद्राचा मुलगा आहे चंद्र. कळलं का तुम्हाला? चंद्र आणि लक्ष्मी ही समुद्रापासून निर्माण झालेले आहे असं पुराणात सांगतात. मग पंधरा दिवस भरती येत नाही का? समुद्राला अपमान वाटतो, कमीपणा आहे. चंद्र पूर्ण कलेनं पूर्ण होतो केव्हा? पौर्णिमेला. कुठल्याही बापाला आनंद, पूर्णत्व पोराला जर प्राप्त झालं, दारू पित असेल तर नव्ह, नाही काय पूर्णत्व प्राप्त झालं, सत्ताधीश झाल्यावर बी नव्ह. कुणाला अभिमान असतो मेंबर झाल्यावर, कुणाला अभिमान असतो मंत्री झाल्यावर. पुढचे शब्द मी वापरत नाही, मला काय करायचे काय. हे लोक झाल्यावर नव्ह, त्याला पूर्णत्व प्राप्त होत नाही. कळलं का? मी त्याचा विचार सांगत नाही तुम्हाला. तेव्हा मला मुद्दा काय सांगायचा आहे की कोण झाल्यावर, पूर्णत्व झाल्यावर, पूर्णत्व केव्हा प्राप्त होतं? नाही, ज्यावेळी पौर्णिमा त्यावेळी किती कलाने युक्त असतो चंद्र?
सोळा कलाने युक्त असतो. त्यावेळी त्या समुद्राला आनंद होतो आणि भरती ती आनंदाची भरती आहे. उदाहरण दिलंय, जैसे चेष्टा अपुलिया समुद्राधिक धनंजया चेष्टती चंद्राचिया सन्निधी एकी. काय? तेव्हा चंद्राच्या हे सर्व आपापली हालचाल जे करतात ते केवळ चंद्राच्या पूर्णत्वाने. काय काय होतं चंद्रामुळे, काय काय घडतं चंद्रामुळे? समुद्राधिक म्हटलंय ना, आधी म्हटलं की सगळे आले त्याच्यामध्ये. कोण कोण आले? समुद्र आला, आणखी काय आलं? चकोर आला, आणखी काय आलं? कमळ, चंद्र विकासिनी कमळ. चंद्राचा उदय झाला की समुद्राला आनंद होतो. चंद्राचा उदय झाला की चकोरा चंद्रामृत फावले. एरा काय आन घालून वाळीले. माऊली म्हणतात, तुम्हाला काय शपथ घातली काय? तुम्ही पण घ्या, पण तुमची तेवढी ताकद हो नाही आहे. त्याच्यामध्ये ताकद आहे. चंद्रा सम काय म्हटलं? चंद्रामृत फावले कोणाला? चातकाला, नाही का? कुणाला फावलं? चकोराला, चातकाला नाही. चातकाला काय मिळतं? चातकाची मजा केव्हा असते? हा, चातक पक्षी आणि चकोर पक्षी. चकोराला चंद्रामृत, चातक आयुष्यभर म्हणजे वर्षभर तो पाणी पित नाही. वर्षभर जमिनीवरचं पाणी पित नाही. समुद्रात पडला तो उतानाच पडेल, पण पाणी जाऊ देणार नाही तोंडामध्ये. काय प्राणी आहेत लक्षात ठेवा, काय त्यांची श्रद्धा आहे, काय त्यांचा करार आहे. काय तो समुद्रात पडला तरी उतानाच वर चोच करेल, मरायला तरी पाणी जाऊ देणार तोंडात. त्याला फक्त पावसाचंच पाणी लागतं. कुणाला? चातकाला. आणि चंद्रामृत चकोराला. काय म्हणून एक समुद्राला आनंद होतो, चकोराला आनंद होतो, कमळीला आनंद होतो. कुमुदिनी कमळ विकासित होतात चंद्राच्या उदयाने. आणि चंद्रकांत मण्याला पाझर फुटतो.
सूर्यकांत मणी, चंद्रकांत मणी आहेत. आपल्याला माहीत नाही ना, आपण कधी पाहिले. या काही गोष्टी फक्त ऐकायच्याच असतात. कल्पतरू, कामधेनू, आणखी काय, परीस, आणखी काय काय सांगितलं मी, आणखी काय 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 चंद्रामृत माहिती आहे आपल्याला? नाही. हो, चंद्रामृत ही आपल्याला माहिती हो नाहीये, लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे चंद्रकांत मणी ही आपल्याला माहीत नाही. काय नाही. सूर्यकांत मणी ही आपल्याला माहिती हो नाही, लक्षात ठेवा. म्हणून म्हटलं या ठिकाणी एवढ्यांच्या समुद्राधिक म्हणजे सगळे त्यात घ्यायचे. काय जैसे चेष्टा आपुलिया समुद्राधिक धनंजया चेष्टती चंद्राचिया सन्निधी एकी. चंद्राच्या सानिध्यामध्ये एवढे लोक कार्यरत असतात. एक तर आहे समुद्र, चकोर आहे, कमळ आहे आणि चंद्रकांत मणी आहे. तया सिंधू भरिते दाटे. चंद्र पूर्ण उदयाला आला की काय होतं? तया सिंधू भरिते दाटे, समुद्राला भरती येते. काय होतं? समुद्राला भरती येते. आणि काय होतं? सोमकांता पाजर फुटे. सोमकांत म्हणायला पाझर फुटतो. कळलं का? चंद्रकांत मणी जो आहे त्याला चंद्राचा उदय झाल्यानंतर काय होतं? पाझर फुटतो. काय? कुमुदा चकोरांचा फिट चकोरांचा फिटे संकोचतो, कमळ विकसित होतात आणि चकोराला चंद्रामृत प्राप्त होत. असं या ओळीमध्ये सांगितलेलं आहे. हे जे उदाहरण दिले, आता सिद्धांत सांगताय. तैसे बीज प्रकृती वसे अनेके भूते एके ईशे. ईश्वराच्या सत्तेला ही उदाहरणं आहेत. चेष्ट विजती ती तो असे तुझ्या हृदयी. ज्याप्रमाणे काय काय सांगितलं ते उदाहरण, चंद्राचे उदाहरण दिलं. आणखी काय दिलं अगोदर?
अगोदर काय दिलं उदाहरण? अगोदर अगोदर लोहचुंबकाचं दिलं. लोहचुंबकानंतर चंद्राचं दिलं. चंद्रापासून किती लोकांच्या क्रिया होतात, कोणाकोणाच्या सांगितल्या? समुद्राच्या, चकोराच्या, कमळाच्या, सोमकांत मण्याच्या. काय म्हटलं त्याने? तैशी या दृष्टांताप्रमाणे या सगळ्या गोष्टी जशा लोखंड फिरतं चुंबकामुळे, समुद्र, चकोर, त्याचप्रमाणे कुमुद म्हणजे कमळ आणि सोमकांत मणी, या सगळ्यांच्या क्रिया होतात चंद्रामुळे. त्याप्रमाणे या भूतसृष्टीच्या सर्व क्रिया त्या प्रभूमुळे होतात. तैसे बीज प्रकृती वसे, बीज प्रकृती वसे, सर्व जगाचं उपादान कारण असणार प्रकृती, इथं प्रकृती शब्द वापरला त्यांनी. बीज प्रकृती वसे, सर्व जगाचा उपादान कारण ही प्रकृती आहे. प्रकृती किती प्रकारची आहे हो? नाही का? अनेक वेळ आपल्याला तो विषय गेला नाही. प्रकृती किती प्रकारची आहे? हा, अष्टधा, आठ प्रकारची प्रकृती आहे. त्यात पंचमहाभूत आहे, मन बुद्धी चित्त आहे. अष्टधा प्रकृती सांगितलेली आहे. तेव्हा तैसी बीजाकृती वसे, अनेके भूते एके ईशे, चेष्टविजती तो असे तुझ्या हृदयी. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात की अर्जुना, याप्रमाणे सर्व जगाचं उपादान कारण असणारी प्रकृती आणि त्या प्रकृतीच्या अधीन असलेली जगाचे जे निमित्त कारण, प्रकृती निमित्त कारण आहे, मुख्य परमात्मा आहे, ईश्वर आहे. ठीक आहे, जगाचे निमित्त कारण असणारी ही भूतं आहेत, उपादान कारण असणारी प्रकृती आहे आणि अधिष्ठान ईश्वर आहे. सर्व जगाचे कारण विठ्ठलची एक, निवृत्तीनाथ महाराज म्हणतात या जगाचे कारण, मुख्य कारण जर कोण असेल तर परमात्मा आहे. त्या परमात्म्यापासून पिता हमस्य जगतो माता धाता पितामह. काय जगाचं मुख्य सूत्र, मुख्य तत्व एक परमात्मा आहे. तो कुठे आहे? तो तुम्ही कधी पाहिला का? कधी ऐकला का? कुठे आहे तो? कधी ऐकला कुठे? नाही. याच्यात सांगितलं, आता सांगितलं मी. काय तुम्ही म्हणता नाही ऐकलं? आ नाही ना हो. ऐका पुन्हा, आणखी ऐका. तैसे बीजाकृती वसे अनेके भूते एके ईशे चेष्ट विजती तो असे हृदयी तुझ्या.
हृदयामध्ये मी राम.
तो कुठं आहे? हृदयात आहे. लक्षात काय? तैसा हृदयामध्ये मी राम असता सर्व सुखाचा आराम, पण भ्रांताशी काम. आपण नेहमी म्हणत असतो अवीट गे माय विटेना, अवीट गे. अवीट आहे ते सगळ्याला विटतं माणूस, त्याला विटल्यावर संपलं सगळं. अवीट गे माय विटेना, पुढं काय? जवळीच आहे परिभेटेना. सगळ्यात जवळ कोण आहे? सगळ्यात जवळ परमात्मा आहे. हे आमच्या जवळचे, हे आमच्या भूत कोणीकडचे, हे आमच्या जवळचे, ते आमच्या जवळचे, ते आमच्या जवळचे, सगळ्या दुनियेला जवळचे म्हणतं. आणि जे जवळचे त्याला काही म्हणत कळत नाही, ते काय म्हणणार तुम्ही? सगळ्या गावात आमचे सोयरे आहेत. कशाला दहाव्याला यायला का
केव्हाही येत नाही.
का चौदाव्याला काय? हो, सगळा गाव मामाचा आणि एक नाही कामाचा. काय करायचं? सोयरे धायरे संपत्तीचे लोक निर्वाणीचा एक पांडुरंग. म्हणून कोणाला जमा धरत जाऊ नये. हे सगळे लबाड आहेत, लबाड बियमान नाही का? नाही तुम्ही धरा, तुम्हाला धरा, तसं काय नाही माझं म्हणणं. काय तुम्ही कसं सोडावं तुम्ही त्यांना? मग कोण येईल आपल्या कार्यक्रमाला सोडल्यावर?
काय म्हणून सगळ्यात जवळचं नातं, आपला खरा सोयरा पांडुरंग आहे, परमात्मा आहे. तो माझा सोयरा आहे, तो माझा सखा आहे, तो माझा बाप आहे, तो माझी आई आहे, तो माझा गुरु आहे, तो माझा बंधू आहे, नाही का, सर्व तो आहे. लक्षात ठेवा. काय म्हणून चेष्टविती तो असे हृदयी तुझ्या सर्व प्राणीमात्रांची हालचाल, सर्व प्राणीमात्रांच्या क्रिया ज्याच्यामुळे होतात, तो बाहेर बाहेरचा भाऊ, ए भाऊ बाहेर जा रे, इथं काय बोलतंय येड्यासारखं करते नुसतं. काय लक्षात आलं का तुमच्या? लक्षात आलं का?
होय.
काय सांगत होतो मी?
परमात्मा.
म्हणजे काय सांगत होतो?
परमात्मा हृदयात आहे.
सगळ्यांच्या जवळ तो आहे, सगळ्यात जवळ, बाकी कोणी नाही. नवरा लबाड सगळ्या दुनियाचा, बायको ती सुद्धा लबाड. आता सध्या त्यांचंच सत्ता आहे म्हणा, याला उठबसच काढावं लागतं, नाही तर मग थोबडीत मारून घ्यावं लागतं. सॉरी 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 म्हणजे फार चांगलं बरं का, म्हणजे घरातली भांडणं मिटतात. जरी मंडळी काही बोलली तरी सॉरी म्हणत जा, सॉरी सॉरी, म्हणजे भांडणं संपल्या जातात. लक्षात ठेवा. मी काय कोणी नाही आपल्या जवळचं, कोणाचे मायबाप कोणाचे गणगोत, मृग जळवत जाईल रया. नाही कोणाच आहे, फक्त आपला सर्वस्व. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथाचा नाथ जनार्दन. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधुश्च. कृष्ण माझी माता कृष्ण माझा पिता, बहीण बंधू सुरता कृष्ण माझा, कृष्ण माझा गुरु कृष्ण माझा तारू, उतरी पैल पारू भवनदीचा. असं पर भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतायत, बाबा रे, ज्याच्या सत्तेनं सर्व व्यवहार या प्राणीमात्राचा चालतो तो ईश्वराच्या सत्तेनं, आणि तो ईश्वर हृदय असे तुझ्या, तुझ्या कुठे हृदयात आहे. सर्वाघटी राम देहादेही एक सूर्य प्रकाशक तेव्हा झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून राहिला जो सेवेचा भाग आहे तो आपण उद्या पाहू. पुंडलिक वरदा
ज्ञानदेव तुकाराम. ओम नमः पार्वतीपते, हर हर महादेव.
विश्वात्मके.
देवे.